बदलापूर अत्याचार घटनेच्या निषेधात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निषेध आंदोलन. बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर झालेले अत्याचाराच्या घटनेच्या निषेधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज महागाव येथे निषेध आंदोलन करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये शाळेतील दोन चिमुकल्या विद्यार्थिनीवर तेथील सफाई कर्मचाऱ्यांनी लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणातील आरोपींना पाठीशी घालण्याचे काम सत्ताधारी पक्षाकडून केले जात आहे. त्यामुळे या घटनेतील आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टाचा निकाल दोन तीन दिवसात देऊन तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महागाव तालुक्याच्या वतीने जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी उपजिल्हाप्रमुख प्रमोद भरवाडे, विधानसभा प्रमुख भीमराव भालेराव, तालुका प्रमुख रवींद्र भारती, युवती जिल्हा संघटिका मंजुषा वानखेडे, तालुका संघटिका उज्ज्वला ठाकरे, जया हेमंत खरे, शहर प्रमुख तेजस नरवाडे, राहुल राठोड, तालुका प्रमुख सुशील गावंडे, विलास फाळके, आकाश राठोड, सोनू खान, विनोद चौहान, राजू दोडके, परवीन भांगे, शंकर टेटर, रमेश चौहान, हनुमान प्रसाद जयस्वाल, परवीन नरवाडे, अनिल गव्हाणे, कैलास पाटील, उमेश गाडे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.